नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नाविन्यपूर्ण योजनेच्या नवीन अपडेटमध्ये. तर मित्रांनो, आता तुम्ही जर ह्या पशुसंवर्धन विभागामार्फत जी राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय पातळीवर जी शेळी मेंढी गट वाटप योजना असू द्या किंवा गाय म्हस अनुदान योजना असू द्या किंवा इतर कोणतीही योजना असू द्या, तर या योजनेसाठी जर तुम्ही अप्लाय केलं असेल तर तुम्ही कागदपत्रसुद्धा अपलोड केले असेल आणि जर असं सगळी स्टेप फॉलो करून तुम्हाला जर मेसेज आला असेल, काही जणाला मेसेज आला नाही, काही जणाला मेसेज आला आहे, तर मेसेज काय आहे तर त्रुटीची पूर्तता करा म्हणून मेसेज आला आहे. पण आता 6 जून ते 8 जून या दरम्यान तुम्हाला त्रुटीची पूर्तता करण्यासाठी वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला कागदपत्रे अपलोड करायची आहेत. आता हा टॅब गायब झाला होता, म्हणजे वेबसाईटचा बग होता म्हणा किंवा लोड होता, जो काही असेल तो ती प्रॉब्लेम होता. पण आता 6 जून ते 8 जून 2025 या 2-3 दिवसाच्या कालावधीमध्ये आता ही कागदपत्रे अपलोड करण्यासाठी पुन्हा तो टॅब ओपन झाला आहे. या टॅबमध्ये येऊन तुम्हाला पहिला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन करून तुम्ही या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. आता हे कोणी करायचं आहे, ज्यांना त्रुटीची पूर्तता करा म्हणून जर मेसेज आला असेल त्यांनीसुद्धा आणि ज्यांना मेसेज आला नाही आहे त्यांनीसुद्धा या ठिकाणी ही प्रोसेस करायची आहे. बघा मित्रांनो, फॉर्म जास्त झालेला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी वेबसाईटला बग आहे थोडा किंवा वेबसाईट लॅक होत आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर तो या ठिकाणी या वेबसाईटचा बग असू शकतो. त्याच्यामुळे शक्यतो तो बग आहे की नाही हे तुम्हाला लॉग इन केल्यानंतर तुम्हाला कागदपत्रे अपलोड करा असा पुन्हा टॅब तुम्हाला ओपन झालेला दिसेल. तो टॅब ओपन करा, जेणेकरून तुम्हाला त्रुटीची पूर्तता आली असेल तर शक्यतो तुम्हाला काही वेळेस मेसेज येत नाही, कारण वेबसाईटचा बग आहे. जर तुम्हाला तिथं कागदपत्रे अपलोड करा म्हणून जर ऑप्शन दिसला तर त्या ठिकाणी तुम्हाला ती कागदपत्राची पूर्तता करायची आहे. तर मित्रांनो, आता आपण स्क्रीनवरती लाईव्हमध्ये पाहूयात की कागदपत्रांची पूर्तता कशी करायची आहे. ज्यांना मेसेज आला आहे त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ व्यवस्थितपणे पहा आणि ज्यांना मेसेज नाही आला त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ व्यवस्थितपणे विदाऊट स्किप करता पूर्णपणे पाहायचा आहे. मंडळी, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मंडळी, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही या mahabmsच्या वेबसाईटवरती तुम्ही येणार आहात. वेबसाईटवरती आल्यानंतर इथं कागदपत्रे अपलोड करा हा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. आता बंद करावरती क्लिक करून इथं आधार क्रमांक आणि पासवर्ड टाकायचा आहे. आता हा आधार क्रमांक आणि पासवर्ड काय आहे हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या. बघा, आधार नंबर आणि पासवर्ड टाकून इथं लॉग इन करावरती क्लिक करायचं आहे.
आणि याच्यानंतर ही सगळी प्रोसेस आहे, ही सगळी बघून घ्या. आणि यानंतर या ठिकाणी जो अर्जदार आहे त्याची वैयक्तिक माहिती या ठिकाणी दिसणार आहे. बघा, त्याने ज्या योजनेसाठी अप्लाय केला आहे त्या योजनेचं नावसुद्धा दिसणार आहे. तुमची योजना दुसरी असू शकते. जर या ठिकाणी तुम्हाला इथं कागदपत्रे अपलोड करा किंवा इथं निवडा हा ऑप्शन ज्यांना शो होत नाही आहे त्यांना ही प्रोसेस फॉलो करण्याची गरज नाही आहे. त्यांनी या व्हिडिओला फक्त लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि व्हिडिओ सोडून जाऊ शकता. पण ज्यांना इथं कागदपत्र अपलोड करा किंवा इथं खाली निवडा म्हणून ऑप्शन दिला आहे त्यांनी हा व्हिडिओ व्यवस्थितपणे न स्किप करता व्यवस्थित पाहून घ्या. कारण या ठिकाणी निवडा यावरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी त्रुटीची पूर्तता तुमची करायची आहे. बघा, या ठिकाणी तुमची जी योजना आहे ती वेगळी असू शकते, इथं जी आहे ती वेगळी आहे. निवडा यावरती क्लिक करून या ठिकाणी असा तुमच्यासमोर टॅब ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला सातबारा जो आहे तो अपलोड करायला सांगितले आहे. आता बघा, या ठिकाणी त्रुटीची पूर्तता करण्यासाठी रिजेक्शन झालं आहे, ती सातबाऱ्याचं रिजेक्शन झालं आहे. या ठिकाणी फक्त सातबारा अपलोड करायचा आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला जे डॉक्युमेंट असणार आहेत ते वेगळे इथं शो करणार आहेत. फक्त एक जो लाभार्थी आहे त्यानं जो फॉर्म भरला आहे, ज्याला रिजेक्शन झालं आहे, त्रुटीची पूर्तता ज्याला आली आहे ती त्रुटीची पूर्तता फक्त सातबाऱ्याची आलेली आहे. तुमच्यासाठी त्रुटीची पूर्तता वेगळी असू शकते. या ठिकाणी सातबाऱ्याच्या ठिकाणी दुसरा ऑप्शन असू शकतो, ती फाईल तुम्हाला इथं अपलोड करायची आहे. बघा, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट काय आहे तर ही जी त्रुटी लागली आहे यामध्ये 100 MB ही साईज आहे फाईलची, ही फाईलची साईज ठेवायची आहे. 80 MB, 70 MB, 2 MB एवढी फाईल ठेवू नका, कारण जेवढी फाईलची साईज कमी असेल तेवढाच फॉर्म तो ब्लर होत जाणार आहे, तेवढीच माहिती तुमची ब्लर होत जाणार आहे. इथं ज्यांना सातबारा किंवा 8अ अपलोड करा असं काही तर महत्त्वाचं डॉक्युमेंट असेल त्यांनी ओरिजिनल इथं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. फॉर एक्झाम्पल इथं सातबारा अपलोड करायला सांगितलं आहे तर इथं डिजिटल सातबारा अपलोड करायचं आहे. बघा, इथं चूज फाईलवरती क्लिक करून या ठिकाणी फाईल अपलोड करून झालेली आहे. त्यासाठी अपलोड झाल्यानंतर इथं जतन करा हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. जतन करावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला जो इंटरफेरन्स आहे तो दिसणार आहे आणि सर्व कागदपत्रे अपलोड झाली आहेत असे तुम्हाला मेसेज शो होणार आहे. या ठिकाणी बंद करा यावरती क्लिक करायचं आहे. बघा, हे सगळं झाल्यानंतर टॅब क्लोज करायचा आहे, जी वेबसाईट आहे ती रिफ्रेश करायची आहे आणि पुन्हा एकदा तीच प्रोसेस फॉलो करा. जर पुन्हा तुम्हाला वापस जर कागदपत्रे अपलोड करा किंवा निवडा हा ऑप्शन दिसत नसेल तर या ठिकाणी तुमचे जे कागदपत्रे अपलोड केले आहे, त्रुटीची पूर्तता केली आहे ती व्यवस्थितपणे केली आहे. रिफ्रेश करा, तीच प्रोसेस फॉलो करा. निवडा हा ऑप्शन कागदपत्राच्या खाली जर नसेल तर ही प्रोसेस व्यवस्थितपणे फॉलो झाली आहे. मंडळी, आता लॉग इन करण्या अगोदर तुम्हाला पासवर्ड विचारला जातो. तो पासवर्ड काय आहे हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे.
तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओवरती क्लिक करा आणि नाविन्यपूर्ण योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पाहून घ्या.